मुंबईतील होर्डिंग दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी सोलापूर शहरातील सोलापूर खाजगी होर्डिंग असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची तातडीने बैठक घेतली. महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी या प्रकरणी गांभीर्याने लक्ष घातले आहे. असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना त्याचबरोबर महापालिका यंत्रणांनी सोलापूर शहरातील डिजिटल होर्डिंग्सचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सक्त सूचना दिल्या. 7 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश उपायुक्त लोकरे यांनी या बैठकीत दिले होते. दरम्यान, सोलापूर शहरात विविध ठिकाणी विनापरवाना बेकायदेशीररित्या लावण्यात आलेल्या होर्डिंग स्ट्रक्चरचे सर्वेक्षण महापालिका प्रशासनाने केले. सोलापूर शहरातील अशा विनापरवाना लावण्यात आलेल्या विविध ठिकाणी असलेल्या 9 मिळकतदारांना 24 तासात विनापरवाना होर्डिंग स्ट्रक्चर हटवण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत. भूमी मालमत्ता विभागाच्या वतीने या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. सोलापूर शहरातील प्रमुख चौकांमध्ये लागलेले बेकायदेशीर होर्डिंग्ज 24 तासाच्या आत हटवण्यात यावे, अन्यथा महापालिका हे होर्डिंग काढून साहित्य जप्त करेल. इमारत मालकांवर दंडात्मक कारवाई होईल, असा इशारा नोटिसीद्वारे महापालिका प्रशासनाने दिला आहे. या इमारत मालकांना नोटिसा बजावण्यात आल्या. मंगळवारी सकाळपर्यंत होर्डिंग न हटवल्यास महापालिका कारवाई करण्यात येईल. होर्डिंगचे साहित्य जप्त तर होईलच, इमारत मालकांवर अतिक्रमणाची दंडात्मक कारवाई होणार आहे. महापालिका प्रशासनाने झोन अधिकाऱ्यांनाही शहरातील होर्डिंग्सचे सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले आहेत. बेकायदेशीर आणि धोकादायक स्थितीतील होर्डिंग्स हटवण्याची कार्यवाही या आठवड्यात पूर्ण होईल, असे आशिष लोकरे यांनी सांगितले. महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभाग आणि भूमी मालमत्ता यांच्या संयुक्त विद्यमाने ही मोहीम मंगळवारी सकाळपासून राबवण्यात येणार आहे.